नमस्कार. Swayam Talksच्या या नवीन मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. वेगवेगळ्या वाटेनं जाणाऱ्या मंडळींना आपल्यापर्यंत पोहोचवणं आणि त्यातनं खऱ्या अर्थानं तरुण पिढीला नव्हे, खरं तर सगळ्यांनाच एक प्रकारचं प्रोत्साहन देणं ही Swayam Talksनं राबवलेली, सातत्यानं राबवलेली चळवळ. पण फक्त तेवढंच करणं त्यांना अभिप्रेत नाही, तर जे जे चांगलं आहे ते ते अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावं ही Swayam Talksची खरी इच्छा, खरी तळमळ. आणि त्यातूनच आपण आत्तापर्यंत वेगवेगळ्या मालिका पाहिल्या. गेल्या वेळेला यक्षप्रश्न ही मालिका घेऊन मी आपल्यासमोर आले होते आणि ह्या वेळेला बोलताना असा विषय झाला की कितीतरी छान कविता आपल्या अवतीभोवती असतात आणि मग ह्या कवितांवरच थोडंसं बोललं तर या कित्येक कविता ह्या आपल्या रोजच्या जगण्याला सुद्धा तितक्याच लागू पडतात. मग तसाच एखादा विषय घेतला तर असं सहज बोलणं झालं आणि त्या बोलण्यातनं काव्यघन हे शीर्षक आम्हाला सुचलं. खरंच आहे, याचं एक कारण म्हणजे बाहेर पाऊस आहे म्हणूनही असेल, पण काव्य आणि घन ह्या दोन शब्दांमध्ये नक्कीच काहीतरी साम्य आहे. पहा ना, काव्य हे कल्चरशी संबंधित आहे, तर घन हा ॲग्रिकल्चरशी संबंधित आहे. अर्थात या दोन्हीला मशागत करावी लागते, म्हणजे भूमीची मशागत करावी लागते आणि इकडे मनाची मशागत करावी लागते. भूमीची मशागत झाल्यानंतर घनातनं जे पाणी बरसतं त्यातनं ती भूमी हिरवी होते आणि काव्य वाचल्यानंतर आपलं मन हिरवं होतं. त्यामुळे ही टवटवी टिकवणारे हे दोघंजण, काव्य आणि घन, म्हणून असेल कदाचित झटकन ते दोन शब्द एकत्र आले आणि त्यातनं काव्यघन असं शीर्षक जन्माला आलं. थोडक्यात काय, तर Swayam Talksच्या या मंचावरनं पुढचे काही भाग आपण कवितेचा विचार करणार आहोत. पण मुळामध्ये कविता म्हणजे काय, काव्य म्हणजे काय, तर वर्ड्सवर्थची व्याख्या झटकन ओठावर येते. Spontaneous overflow of powerful feelings. खरंय, एखादा विषय जेव्हा हृदयाला जाऊन भिडतो त्यावेळेला भावना अशा ओसंडून व्हायला लागतात आणि त्यावेळेला कवीला काव्य सुचतं. असं म्हटल्यानंतर झटकन डोळ्यासमोर येतो तो प्रसंग म्हणजे रामायणाच्या सुरुवातीला वाल्मिकी मुनी तमसा नदीवरती स्नानासाठी गेले होते. अतिशय सुंदर अशी पहाट होती, पक्ष्यांच्या रांगा भिरभिरत होत्या आणि आता सूर्य उगवणार अशा स्थितीला इतकं सगळं वातावरण प्रसन्न होतं. वाल्मिकी ऋषी आता पाण्यामध्ये उतरणार एवढ्यात कुठून तरी एका व्याधानं सोडलेला बाण आला आणि समोरच्या झाडावरती क्रौंच पक्षी बसले होते दोघंजण, म्हणजे त्यांचं युगुल होतं. त्यातल्या एकाला त्या बाणानं आहत केलं, तो बाण त्याच्या पोटात जाऊन घुसला आणि एकमेकांमध्ये रत झालेले, एकमेकांमध्ये मिळून गेलेले ते दोन क्रौंच पक्षी, त्यातला एक तडफडत खाली पडला.
हे पाहिल्यानंतर वाल्मिकी ऋषींना हे सगळा प्रसंग पाहिल्यानंतर इतकी अस्वस्थता आली आणि जणू तो प्रसंग, ते दुःख, तो शोक त्यांच्या परावाणीपर्यंत जाऊन पोचला आणि त्यातनं एक वाणी उच्चारली गेली. ही वाणी गद्यात नव्हती, ती पद्यामध्ये होती. आणि असं म्हणतात की तेव्हापासून वाल्मिकींची वाणी ही खऱ्या अर्थानं रसवती झाली, जणू सरस्वती त्यांना प्रसन्न झाली आणि त्यातनं शोक श्लोकत्वाकडे गेला, म्हणजे शोकातून श्लोक जन्माला आला. त्यामुळे भावना जेव्हा तीव्रतेनं मनाला भिडते त्यावेळेला जे जन्माला येतं ते काव्य, अशी आपण साधारण त्याची एक व्याख्या करू शकतो. एक सुंदर कविता म्हणजे एक चार ओळी माझ्या वाचनामध्ये आली होती. कवयित्री माधवी कवडीकर त्या आपल्या चारोळीमध्ये असं म्हणतात की पराकोटीच्या भावना जेव्हा शब्दामध्ये उतरतात, पराकोटीच्या भावना जेव्हा शब्दामध्ये उतरतात तेव्हा शब्दच कविता बनून जातात, तेव्हा शब्दच कविता बनून जातात. खरं आहे ना, आपण गद्यामध्ये जे बोलतो तेच शब्द कवितेमध्ये येतात, पण कवितेमध्ये ते वेगळे भासतात, कारण त्यांना भावनेचं अस्तर असतं आणि त्या भावनेच्या अस्तरातूनच हे सगळे शब्द जन्माला येतात. मी मगाशी जे म्हटलं किंवा आत्ता या माधवीताईंनी जे म्हटलं आहे की पराकोटीच्या भावना, या पराकोटीच्या भावना हृदयाला पोचल्यानंतर खरोखरच काव्य जन्माला येतं किंवा जन्म घेतं. आपण वाल्मिकींचा एक प्रसंग पाहिला, मला आत्ता आठवण होतीये ती स्वातंत्र्यवीर सावरकरांची. सावरकर हे एक अस्सल जातीवंत कवी होते आणि सावरकर जेव्हा विलायतेला होते तेव्हा त्यांचा 4 वर्षाचा मुलगा प्रभाकर गेला ही बातमी त्यांना कळली. एखाद्या पित्यानं रडून रडून म्हणजे धाय मोकलून तो रडला असता, पण सावरकर हे अस्सल कवी असल्यामुळे त्यातनं एक कविता जन्माला आली. एके समयी प्रभ्या प्रियाळा विषमवृत्त आले. त्यांच्या मुलाचं नाव होतं प्रभाकर. एके समयी प्रभ्या प्रियाळा विषमवृत्त आले, वसंत विव्हल लता तरुते विव्हल बहु झाले. आत्ता कुठे वसंताला सुरुवात झाली होती, आत्ता कुठे छान पालवी फुटत होती आणि अशा वेळेला मात्र हे वसंताचं वैभवच नष्ट व्हावं, खरोखरच व्याकुळ करणारी अशी ही अवस्था. सावरकरांनी हे सगळं कवितेमध्ये लिहून काढलं आणि म्हणूनच पराकोटीच्या भावना जेव्हा शब्दामध्ये उतरतात तेव्हा ते शब्दच कविता बनून जातात, हे जे माधवीताईंनी म्हटलं आहे ते अगदी खरं आहे. पण खरंच आहे, कविता सुचते कशी याचं उत्तर देता येतं का हो? अनेक मोठ्या मोठ्या कवींना हा प्रश्न मी विचारला, त्या प्रत्येकाचं उत्तर एकच, तू कविता ऐक पण हा प्रश्न विचारू नकोस. कवयित्री संजीवनी मराठे यांनी एका ठिकाणी फार छान म्हटलंय. त्या म्हणतात, कशी अचानक जनी प्रकटते मनातली उर्वशी, कशी अचानक जनी प्रकटते मनातली उर्वशी, मी न कुणाला सांगा याची कविता स्फुरते कशी, मी न कुणाला सांगा याची कविता स्फुरते कशी. खरंच आहे, कुणालाच नाही सांगता येत नेमकं काय होतं ते सांगता येत नाही. मग त्यासाठी काय असायला पाहिजे? काही जण म्हणतात ती ठिणगी पडावी लागते, तो स्पार्क यावा लागतो, पण म्हणजे काय? याचं उत्तर आहे ते सुद्धा कवयित्री संजीवनी मराठे यांनीच आपल्या कवितेमध्ये दिलं आहे. भिंतीवरती असं त्या कवितेचं शीर्षक आहे. संजीवनी ताई म्हणतात, भिंतीवरती लटकत राहे एक गोमटी चंदन पुतळी, भिंतीवरती लटकत राहे एक गोमटी चंदन पुतळी. मग तिच्या लावण्याचं त्या वर्णन करतात. मनामध्ये येतं काय असेल ही चंदन पुतळी, ती भिंतीवरती लावली म्हणजे नेमकं काय असेल, असा प्रश्न आपल्याला पडतो आणि पुढच्या ओळीमध्ये त्याचं समाधान होतं. त्या म्हणतात, स्कंधावरती एक तार अन कमल पुष्प घे उजव्या हाती. हे कळल्यानंतर किंवा हे वाचल्यानंतर लक्षात येतं की ती चंदन पुतळी कोण आहे. ती चंदन पुतळी आहे सरस्वती. स्कंधावरती एक तार म्हटल्याबरोबर ती सरस्वतीची प्रतिमा आपल्यासमोर उभी राहते. मला तर वाटतं आपण तिला प्रतिमा म्हणतो, पण कवी मंडळी तिलाच प्रतिभा म्हणतात का? याचं उत्तरसुद्धा कवयित्री संजीवनी मराठे त्याच कवितेत देतात. आधी म्हणतात, भिंतीवरती लटकत राहे एक गोमटी चंदन पुतळी, लावण्याची तिच्या नभाळी अंगप्रत्यंगी मुसमुसली. आणि मग ती म्हणते, मी कवी प्रतिभा अद्भुत अस्थिर, मी कवी प्रतिभा अद्भुत अस्थिर, मी नच केवळ चंदन पुतळी. म्हणजेच काय, मगाशी आपण म्हटलं तसं ती फक्त प्रतिमा नाही तर ती कवींची प्रतिभा आहे. संजीवनीताई पुढे म्हणतात की खरं सांगायचं तर आम्ही दोघी जणी तशा बंदिस्त आहोत. बंदिस्त कशा, तर मी माझ्या संसारामध्ये आणि ती त्या तसबिरीमध्ये. संजीवनीताई म्हणतात की मी संसारी ती फलकावरी बंदिस्त तशा, मी संसारी ती फलकावरी बंदिस्त तशा, पण गात गतीचे गीत अगतिका ही त्यांची पुढची ओळ येते. म्हणजे काय म्हणायचं त्यांना? त्या म्हणतात की आम्ही दोघी जरी बंदिस्त असलो ना तरी जेव्हा जेव्हा ती माझ्याबरोबर असते तेव्हा मग पायाला गती आली नाही तरी चालते, कारण तिच्या बाजूला असण्यानं मनाला गती येते आणि सारं जग मी हिंडून येऊ शकते. ही ती कवी प्रतिभा. म्हणूनच मला असं वाटतं की काव्य जन्माला येतं, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी जरी असल्या तरीसुद्धा मुळात ही प्रतिभा असावी लागते. या प्रतिभेशिवाय काही नाही. एका सिद्धहस्त लेखकाने असं म्हटलं होतं की आपल्या म्हणजे प्रत्येकाच्या हाताला 5 बोटं असतात, तर कवी मंडळी किंवा कलाकार मंडळी ह्यांची 5 बोटं वेगळी असतात आणि ही पाचही बोटं प्रची आहेत. म्हणजे कशी, तर प्रयत्न, प्रेरणा, प्रत्यक्ष अनुभव, प्रज्ञा आणि पाचवं महत्त्वाचं बोट म्हणजे प्रतिभा. आणि त्याच्या पुढे जाऊन एकाने ह्या सगळ्या परिच्छेदात एक वाक्य असं जोडलं की ही पाच प्रची बोटं असली की सहावं प्रचं आणखीन एक बोट येतं आणि ते असतं प्रसिद्धीचं. अर्थात कवी मंडळी ही प्रसिद्धीसाठी काहीच करत नाहीत, कारण सिद्धी होणं त्या कवितेच्या क्षेत्रामध्ये हेच त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं. थोडक्यात काय, तर कविता कशी जन्माला येते ह्याचं उत्तर आपल्याला देता येत नाही, पण ती येते एवढं मात्र खरं आहे. सदानंद रेगे एका कवितेमध्ये असं म्हणतात, ते म्हणतात की क्षितिजावरून माझ्या मनाच्या एक प्रचंड लाट उसळत येते, क्षितिजावरून माझ्या मनाच्या एक प्रचंड लाट उसळत येते आणि मग ती कवेत घेते क्षणार्धात, ती कवेत घेते क्षणार्धात अंबरातली सुंदर झुमरं. काय सुंदर विचार आहे. कविता जन्माला येते आणि ती जन्माला आल्यानंतर ती सगळा चराचर भवताल उजळून टाकते आणि म्हणून तिला अंगणातली झुमरं असं म्हणतात. ही अशीच काव्यांगणातली सुंदर झुमरं आपण या मालिकेमध्ये पुढे पाहणार आहोत. ही झुमरं खऱ्या अर्थानं भवताल उजळून टाकतात, फक्त भवताल नाही तर आपले विचारसुद्धा आणि आपलं मनसुद्धा.